काहीच ऐकणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं विकू नका, तुम्ही मतदान विकलं नाही तुम्ही बोलायला जाल, तुम्ही ठणकावून सांगू शकता आमच्या तिकडे हे कार्य झालं नाही, ते करतीलच, विनामूल्य आपली सेवा. तर अशा प्रकारच्या मतदानाचा हक्क सोडू नका. हा मतदानाचा हक्क काही सहजासहजी मिळाला नाही. आज एक शोकांतिका आहे की शंभर पैकी अठ्ठेचाळीस, अठ्ठावन्न टक्के, बावन्न टक्के मतदान होत आहे ना, बाकीचे लोक एन्जॉय करतात, मजा करतात. अहो, आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजा बनवलाय, राजा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महत्व म्हणणं माहिती आहे का? या मतदानात जेव्हा ज्या दिवशी साय-, सायमन ब्युरोने डिक्लेअर केलं त्या दिवशी ते काय म्हणाले, ते नानक रथ रथ्थू त्यांचं न-, सहकारी आहे नानक रथ्थू, ज्या वेळेला हे सायमन ब्युरोने मंजूर केलं त्यावेळेला ते घरी गेले. घरी गेल्यानंतर बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब त्यांच्या घरामध्ये आनंदाने फेऱ्या मारत होते ओरांडत. एवढे आनंदी का दिसतात? शेजारी गेले आणि विचारले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कधी नव्हता एवढा चेहरा तुमचा आनंदी, आज का दिसतो? काय कारण आहे आनंदी दिसायचं? मग त्यांनी सांगितलं की मी राजाला रस्त्यावर आणलं आणि रस्त्यावरच्या मतदाराला आज मी राजा बनवलेला आहे आणि त्याने मतदान दिलं तर हा राजा बनेल. किती लोकांनी विरोध केला, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मतदार राजा बनवला, राजा. याची तरी किंमत जाणीव ठेवा, सहजासहजी मिळालेलं नाहीये. अशा प्रकारे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं. संविधानामध्ये सुरुवातीला थोडा उशीर होतो, चालेल ना का? घेऊ घेऊ हा. तर संविधान पण सांगायला गेलं तर एक तासाच्या तेवढं सांगणार नाही. संविधान ज्या वेळेला पंधराशे एकोणीसशे पंचेचाळीसला कायदा झाला की भारत स्वतंत्रचा, तेव्हा चर्चिल नावाचा, चर्चिल वेस्टन नावाचा लॉर्ड होता, अधिकारी होता. त्याने काय केलं माहितीये का? भारताला स्वातंत्र्य द्यायचं नव्हतं म्हणून त्याने काय केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजेंद्र प्रसाद, पंडित नेहरू वगैरे इतर सर्वांना काय काय केलं की तुमचा भारत खूप मोठा आहे. नाहीच, भारतामध्ये भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे, भारतामध्ये जातीभेद आहेत, धर्म अनेक आहेत, भाषा अनेक बोलल्या जातात आणि एवढा मोठा प्रदेश जर स्वतंत्र झाला तर गोंधळ होईल, हे होणार ते होणार अशी लिस्ट दिली. आणि त्या टायमाला आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं काही होणार नाही, आम्ही संविधान बनवू, आम्ही कायदा असा बनवू, एक ग्रंथ बनवू की ज्यामध्ये सर्व समाजाला त्याचा उपभोग घेता येईल. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आपल्यावर फिटणार नाहीत. अहो, तीन वर्षाची राज्यघटना आहे ती, तीनशे पंधरा सदस्य होते, बाकीचे सोडून गेले फाळणीनंतर, दोनशे नव्याण्णव राहिले, दोनशे नव्याण्णव पैकी दोनशे एकोणतीस प्रांतीय आणि सत्तर संस्थानिक. आणि अशा प्रकारे ती घटना तयार झाली. पहिली सुरुवात झाली नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला आणि संपली सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला. ती घटना तयार केली, घटना वाचली, अठ्ठेचाळीसला एकोणीसशे अठ्ठेचाळीसला वाचन केलं, पण किती चुका होत्या, त्या चुका दुरुस्त करायच्या कोणी?
म्हणजे त्या होत्या चौदा समित्या, एकूण आठ प्रमुख समित्या, चौदा उपसमित्या, म्हणजे एकूण किती झाले? बावीस समित्या. बावीस समित्यांचं वाचन झालं, त्याच्या चुका दिसल्या, त्या कोणी दुरुस्त करायचा आणि कोणीही तयार नसताना आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला सुपूर्त केली, पण एकोणीसशे अठ्ठेचाळीसला वाचन झाल्यावर अहोरात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जागले. प्रत्येक समितीतल्या चुका दुरुस्त केल्या. त्यांना खात्री झाली की आता एकदम संविधान काय झालं, एकदम क्लिअर कट एक ग्रंथ झालेले, कायद्याचा संग्रह बरोबर झालेला, आणि म्हणून त्यांनी दिलं. पण त्याच्या अगोदर एक पंजाबराव देशमुख होते, तत्कालीन वित्तमंत्री होते बरं का, पंजाबराव देशमुख. ते पंजाबराव देशमुख गेले, कशासाठी गेले होते हो? माझा मराठी समाज, माझा कुणबी समाज यांनी याच्या यांच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही लिहिलंय का बघायला गेले. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढे मनकवडे होते की त्यांनी मनात ओळखलं की आले कशासाठी पंजाबराव, की आमच्या समाजाला काही जागा दिले का, काही अधिकार दिलेत का, हे बघण्यासाठी आले बरं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं तुम्ही या खुर्चीवर बसा, मी जरा फेरफटका मारून येतो. त्यांना माहित होतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेल्यानंतर या पंजाबराव देशमुखांनी ती ग्रंथ उघडलं, त्याच्यामध्ये बघितलं तर काय कुणबी मराठा यांच्यासाठी काही सोयी सुविधा त्यांनी उपलब्ध केल्या होत्या. आणि डॉक्टर बाबासाहेब तेवढे झाले, त्यांना बघितल्याबरोबर या पंजाबराव देशमुखांच्या डोळ्यात पाणी आलं, पाणी भरून आलं हृदय की बाबासाहेब त्यांनी कबूल केलं, मी तुम्हाला हेच सांगण्यासाठी आलो होतो की माझा मराठा आणि कुणबी समाजासाठी काही त्याच्यात अटी लिहिल्यात का, काही सुविधा लिहिल्यात का. तर हे वाचल्यावर मला समजलं की सांगण्या अगोदरच केलं. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे चांगलं ते स्वीकारलं, वाईट ते खोडून टाकलं. डॉक्टर बाबासाहेब ब्रिटिशांनी काही कायदे केले होते, ते कायदे जसेच्या तसे संविधानात घेतले, बदलले नाहीत, कारण ते चांगले होते. जरी ब्रिटिशांनी केले तरी ते चांगले.